डिसिजन्स टुडेचा नमस्कार. भारत सरकारने स्वच्छ ऊर्जा, शाश्वत विकास आणि आयात अवलंबित्व कमी करण्यासाठी bio energy, इथेनॉल उत्पादन आणि तेल उत्खननाला चालना देण्यासाठी अनेक उपक्रम सुरू केले आहेत. राष्ट्रीय जैव ऊर्जा कार्यक्रम स्वच्छ ऊर्जा आणि टिकावासाठी जैवऊर्जा आणि कचरा ते ऊर्जा तंत्रज्ञानाला प्रोत्साहन देतो. इथेनॉल मिश्रण कार्यक्रम उपाय जसे की फीडस्टॉकचा विस्तार करणे, जी सेंट कमी करणे आणि आर्थिक योजनांनी इथेनॉल उत्पादनाला गती दिली आहे. दोन हजार पंचवीस पर्यंत वीस टक्के मिश्रणाचे लक्ष्य आहे. व्हॅन योजना, प्रगतांसाठी आर्थिक सहाय्य, नूतनीकरणयोग्य फीडस्टॉक वापरून जैवइंधन प्रकल्प. जैव इथेनॉल प्रकल्पांसाठी नऊशे आठ कोटी रुपये मंजूर. ऑइलफील्ड्स दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस देशांतर्गत तेल आणि वायूच्या शोधाला प्रोत्साहन देते. नोगो क्षेत्र नव्याण्णव टक्केने कमी करते, गुंतवणूक आकर्षित करते आणि नवीन हायड्रोकार्बन संसाधने अनलॉक करते. मक्यापासून इथेनॉल उत्पादन. इथेनॉल उद्योगांसाठी मका उत्पादन वाढवण्यासाठी शेतकरी आणि भागधारकांसाठी प्रशिक्षण आणि प्रात्यक्षिके आयोजित केली जातात. इथेनॉल मिश्रणाने दहा वर्षात पाचशे सत्तावन्न लाख मेट्रिक टन उत्सर्जन कमी केले आहे. या उपक्रमांचे उद्दिष्ट ऊर्जा सुरक्षा वाढवणे, शाश्वतता वाढवणे आणि देशांतर्गत उत्पादनाला चालना देणे आहे. DECISIONS TODAY पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्लीज सबस्क्राईब करा.